तर आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचे दोन वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ बघणार आहोत. त्यामध्ये एक म्हणजे उपवासाचं साबुदाणा थालीपीठ आणि दुसरं म्हणजे वरईचं किंवा भगरीचं थालीपीठ बनवणार आहोत. तर हे दोन्हीही थालीपीठ बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला सुद्धा मस्त खमंग लागतात, खुसखुशीत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये पटकन बनवून तयार होतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे आपण बनवतोय उपवासाचं साबुदाणा थालीपीठ. त्यासाठी बघा मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल इतपत पाणी मी त्यामध्ये घालून साबुदाणा तीन ते चार तासासाठी तसाच भिजत ठेवलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, छान मोकळा सुटसुटीत सुद्धा झालेला आहे. आता हा भिजवून घेतलेला साबुदाणा आपल्याला काय करायचं, एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि यानंतर इथे बघा मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतला, बटाट्याची साल काढली आणि त्यानंतर किसणीने बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा आपल्याला किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे मग बटाट्याचे तुकडे यामध्ये राहत नाहीत. बटाटा किसून घेतला की थालपीठाला बाइंडिंग सुद्धा छान येतं आणि व्यवस्थित थालीपीठ आपल्याला थापता येतं. तर बटाट्याचा किस घातल्यानंतर मी यामध्ये घालते अर्धा चमचा इतकं जिरं. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता, पण उपवासाला चालत नसेल तर ह्या दोन्ही गोष्टी स्किप केल्या तरीही चालतील. आता यानंतर मी यामध्ये घालते चार चमचे इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. सोबतच यामध्ये आपल्याला घालायचे आहे एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट. त्याचबरोबर थालपीठाला रंग छान यावा याकरता मी यामध्ये एक छोटा चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे, हे खूप जास्त तिखट नाहीये. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ यामध्ये मी घातलं. आणि यानंतर इथे बघा मी दोन चमचे इतकं वरईचं किंवा भगरीचं पीठ घातलेलं आहे. हे पीठ घातल्यामुळे थालपीठाला छान असं बाइंडिंग येतं, व्यवस्थित थालीपीठ थापता येतं आणि खायला सुद्धा ते मस्त खमंग आणि खरपूस लागतं. यानंतर बघा थालीपीठ चवीला चांगलं लागावं याकरता इथे मी एक चमचा इतका यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स झाला पाहिजे. आता याला मळून घेत असताना यामध्ये पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाहीये, पण हे जर का थोडंसं कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही हलकासा पाण्याचा यामध्ये हपका मारला तरी देखील काही हरकत नाही. तर हे बघा आपण घेतलेल्या बटाट्याचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित मिळून आलेलं आहे. तर याला चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने मी याला मळून छान असा याचा गोळा तयार करून घेतलेला आहे.
जर हे मिळून येत नसेल आणि या पिठाचा गोळा होत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडासा उकडलेला बटाटा सुद्धा किसून घालू शकता. तर आता याला आपल्याला भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाहीये, लगेचच आपण याचं थालीपीठ थापून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा एक स्वच्छ सुती कपडा मी पोळपाटावरती ठेवलेला आहे आणि याला थोडासा ओला करून घ्यायचा किंवा यावरती थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि मळून घेतलेल्या पिठापैकी एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हाताच्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं, जेणेकरून थालीपीठ हाताला चिकटणार नाही आणि मस्त असं आपल्याला गोलाकार थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर बोटांच्या मदतीने हे पीठ पुढे पुढे सरकवत छान असं गोलाकार आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचंय. एकसारखं थापायचं, कुठे जाड कुठे पातळ असं आपल्याला हे थापायचं नाहीये. आणि थालीपीठ थापत असताना अधूनमधून पाण्यामध्ये बोटं आपल्याला बुडवून घ्यायची आहेत आणि मग थालीपीठ थापायचंय, जेणेकरून थालीपीठ थापत असताना ते हाताला किंवा बोटाला चिकटणार नाही. तर हे बघा मस्त असं गोलाकार मी छान थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप जास्त जाड नाही किंवा अगदीच पातळ असं नाही, थोडंसं मध्यम जाडीचं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचंय. जर का जाड आपण थालीपीठ थापलं तर ते व्यवस्थित भाजलं जात नाही आणि अगदीच पातळ थापून घेतलं की ते भाजून घेतल्यानंतर अगदी कडक होतं, खुसखुशीत होत नाही. आता हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथे मी गॅसवर नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यावरती आपल्याला एक चमचाभर इतकं साजूक तूप घालायचं आहे. आता इथे तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप पॅनवरती व्यवस्थित पसरून घेतलं की थालपीठाची बाजू आपल्याला तव्यावरती घालायची आहे आणि वरून कपडा अलगद आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता एका मिनिटभरासाठी याला मध्यम गॅसवरती छान असं खरपूस आपल्याला एका बाजूने भाजून घ्यायचंय. तर अर्ध्या मिनिटानंतर बघा मी याच्या कडेने थोडंसं तूप सोडत आहे, जेणेकरून याच्या कडा भाजल्यानंतर खायला मस्त खरपूस लागतात, कुरकुरीत होतात. आणि त्यानंतर वरच्या बाजूला देखील थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचंय, म्हणजे मग ही बाजूसुद्धा भाजताना अगदी व्यवस्थित भाजली जाते आणि मस्त खरपूस होते. तर एक मिनिटभरासाठी थालीपीठ मी एका बाजूने भाजून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने भाजण्याकरता याला मी पलटी करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता थालीपीठ किती मस्त खरपूस भाजलेलं आहे. तर हे बघा दोन मिनिटासाठी मी थालीपीठ दोन्ही बाजूंनी मस्त असं खमंग आणि कुरकुरीत होईस तोपर्यंत आणि हलकासा रंग बदलेस तोपर्यंत छान भाजून घेतलं. याला बाजूला काढून घेऊ. आणि आता यानंतर शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील आपण अशाच पद्धतीने थालीपीठ तयार करून घेणार आहोत. तर नेहमी नेहमी तीच तीच साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा अशा पद्धतीने हे साबुदाण्याचे थालीपीठं बनवले की ते खायला खूप छान लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं अगदी झटपट बनवून सुद्धा तयार होतात. तर हे बघा इथे मी हे दुसरं सुद्धा साबुदाण्याचं थालीपीठ छान असं भाजून घेतलेलं आहे.
तर इथे मी हे साबुदाण्याचे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. याचा तुम्ही रंग बघू शकता, अतिशय सुंदर असा रंग याला आलेला आहे. आणि हे थालीपीठ भाजल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर सुद्धा अजिबात कडक होत नाहीत, वातड होत नाहीत. मस्त असे हे खुसखुशीत थालीपीठ बनवून तयार होतात. आता हे साबुदाण्याचे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खायला अतिशय छान लागतात. तर अशा रीतीने इथे आपले साबुदाण्याचे थालीपीठ बनवून झालेले आहेत. आता आपण थालीपीठाचा दुसरा प्रकार बनवणार आहोत, ते म्हणजे वरईचं किंवा भगरीचं थालीपीठ. आता हे भगरीचं किंवा वरईचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी इतकं भगरीचं पीठ. तर भगर किंवा वरई मी मध्यम गॅसवरती थोडीशी भाजून घेतली, त्यानंतर त्याला पूर्णपणे थंड करून मिक्सरवर फिरून त्याचं हे बघा अशा पद्धतीने बारीक पीठ करून घेतलेलं आहे. आता हे भगरीचं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक मध्यम आकाराच्या उकडलेल्या बटाट्याचा किस. बटाट्याचा किस यामध्ये घातला की यानंतर आपल्याला अर्धा चमचा इतकं यामध्ये जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता, पण उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. यातच आपल्याला एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची. सोबतच मी यामध्ये घालणार आहे चार चमचे इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घातलं की म्हणजे मग थालीपीठाला चव खूप छान लागते. यानंतर यामध्ये मी घालते एक पाव चमचा इतकं लाल तिखट, ज्यामुळे थालीपीठाला चव तर चांगली लागतेच, त्याचबरोबर रंगसुद्धा खूप छान येतो. चवीपुरतं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि आता यानंतर हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घेऊन याचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर सगळं साहित्य एकमेकांमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि याचा मस्त छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाहीये. अगदीच गरज असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालून याचा छान असा एक संध गोळा मळून घेऊ शकता. तर हे बघा, पाणी न घालताच याचा मी छान असा मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण भगरीचं किंवा वरईचं पीठ घातलेलं असल्यामुळे याला आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे मी यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक दहा मिनिटासाठी याला मी असंच भिजू देणार आहे. दहा मिनिटं हे पीठ भिजू दिलं, त्यानंतर लगेच आपल्याला याचे थालीपीठं बनवायचे आहेत. तर या पिठापैकी छोटा पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. थालीपीठ आपल्याला खूप मोठ्या आकाराचं बनवायचं नाहीये, कारण भगरीच्या पिठाचे आपण थालीपीठं बनवतोय आणि हे पीठ थोडंसं खरखरीत असतं आणि थालीपीठ थापताना याच्या कडेला क्रॅक्स जाऊ शकतात, त्यामुळे छोट्या छोट्या आकाराचेच आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. तर पोळपाटावरती एक सुती कपडा ठेवलेला आहे आणि त्यावरती पिठाचा गोळा ठेवून हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि छान गोलाकार आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. याच्या कडेने जर का क्रॅक्स जात असतील तर याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्यात आणि मस्त गोलाकार हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एकसारखं असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता लगेचच हे थालीपीठ आपण भाजून घेऊ. त्यासाठी गॅसवर ठेवलेल्या पॅनवरती आपल्याला एक चमचाभर इतकं तूप घालायचं आहे.
तूप यावरती व्यवस्थित पसरून घेतलं की त्यानंतर थालीपीठाची बाजू आपल्याला तव्यावरती घालायची आणि कपडा अलगद आपल्याला वर काढून घ्यायचा आहे. आता हे थालीपीठ दोन्ही बाजूने मध्यम गॅसवरती मस्त असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की याच्या कडेने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे मग ही बाजू पलटी करून घेतल्यानंतर थालीपीठ अगदी खरपूस आणि छान भाजलं जातं. आता हवं असेल तर तुम्ही यावरती हलकासा पाण्याचा हातसुद्धा फिरवू शकता, त्यामुळे सुद्धा थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं. तर हे बघा, दुसऱ्या बाजूने भाजण्याकरता थालीपीठ मी पलटी करून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता थालीपीठ दोन्ही बाजूने मी छान असं तांबूस रंगावरती मस्त खरपूस भाजून घेतलं. आता हे भाजून घेतलेलं थालीपीठ आपण बाजूला काढून घेऊ आणि सारख्याच पद्धतीने बघा इथे मी शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा थालीपीठं तयार करून घेतलेले आहेत आणि अशा रीतीने इथे आपले वरईचे किंवा भगरीच्या पिठाचे हे थालीपीठं बनवून तयार झालेले आहेत. आता हे थालीपीठं सुद्धा भाजल्यानंतर अजिबात कडक होत नाहीत, वातड होत नाहीत, अगदी मस्त खुसखुशीत होतात, कारण यामध्ये आपण उकडलेला बटाटा घातलेला आहे. आणि हे थालीपीठं एखाद्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खायला खूप छान लागतात. तर नेहमी नेहमी तीस तीस उपवासाची साबुदाणा खिचडी उपवासाला बनवून खाण्यापेक्षा असे हे थोडेसे वेगळ्या पद्धतीचे थालीपीठं बनवले तर नक्कीच ते खायला खूप छान लागतात. तर एकदा तुम्ही सुद्धा हे थालीपीठं नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.